मला फक्त पैसा हवाय आणि पैसा मिळवण्यासाठी मी कोणाशी कशी कधी कुठे काहीही वागू शकते. असं दाखवायचंय की यार तुम्ही सहन करा, तुम्ही तुम्हाला दिसतंय तुमच्या डोळ्यांसमोर वाईट होताना आणि तुम्ही शांत बसताय. I can not play that on screen also. निगेटिव्हच आहे म्हणल्यावर मम्मी पप्पांचं असेल की पूर्वा परत विलन, जरा चांगलं कर ना काही ते. मला असं व्हायचं की नाही यार, दिस is very good.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली आहे साताऱ्याला तुमच्या सगळ्यांच्या लाडक्या आवडत्या मालिकेच्या सेटवर, म्हणजेच paaru या मालिकेच्या सेटवर. आणि माझ्यासोबत आहे जिच्यावर तुम्ही प्रेम करताय पूर्वा म्हणून, पण आता दिशा आहे माझ्यासोबत. पूर्वा, कशी आहेस?
पूर्वा मस्त आहे आणि दिशा पण मस्त आहे, पण आत्ता physically I am down with viral, त्यामुळे आता थोडं आजारी आहे, पण अ, बाकी ऑल गुड.
अगदीच पूर्वा, पण मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे. सातारा आणि पूर्वा हे समीकरण आहे?
हो, हे आहे. आणि because माझी सगळ्यात आयुष्यातली पहिली सिरियल लागिरे झालं जी, ती मी साताऱ्यात शूट केली आहे, त्यामुळे साताऱ्याबद्दल एक विशेष प्रेम आहे. आणि माझं गाव, मूळ गाव हे कोणालाच माहीत नाहीये फार, माझं मूळ गाव सातारा आहे, त्यामुळे एक विशेष प्रेम आहे मला साताऱ्याबद्दल.
अगदीच. पण जेव्हा तुला या भूमिकेसाठी, दिशाच्या भूमिकेसाठी विचारणा झाली तेव्हा भूमिकेसाठी काय अभ्यास केला किंवा ती कास्टिंगची प्रोसिजर कशी होती?
अ, एकतर मी माइंडसेट माझं क्लिअर करून टाकलं की इथून पुढे आता वाईटच वागायचंय, इथून पुढे नालायकच वागायचंय. Because आधीच्या दोन कॅरेक्टर्समध्ये माझ्या प्रेमासाठी मी अ, कुरघोड्या करत होते की मला तो मुलगा हवा होता माझ्या आयुष्यात, अजा हवा होता, किंवा इकडे जे एम जीला पण तसंच होतं की माझं प्रेम मला हवंय म्हणून मी कुरघोड्या करत होते.
हां,
इथे मला फक्त पैसा हवाय आणि पैसा मिळवण्यासाठी मी कोणाशी कशी कधी कुठे काहीही वागू शकते. त्यामुळे मी मेंटली, कारण हे प्रिपेअर होणं खूप गरजेचं असतं, because me originally तशी नाही आहे. मला बऱ्याचदा त्रास होतो अ, खूप वाईट अ, वागताना, पण मी ठरवलं की हे आपल्याला करायचं आहे आणि हे केल्यानंतरच माझ्या कामाची योग्य ती पावती मला मिळणार आहे. म्हणजे हे जे लोकं मला शिव्या घालतात किंवा वाईट बोलतात, तर ती माझी पावती आहे, त्यामुळे मला हे करत राहायचं आहे.
एक्झॅक्टली. तू जरी ग्रे शेडच्या भूमिका साकारल्या असल्यास तरी त्या भूमिकेला वेगवेगळे शेड्स आहेत. पण मला असं विचारायचं की पूर्वाला खऱ्या आयुष्यात असं काही ठरवलेस का, एकदा तरी अशी अशी भूमिका साकारायची आहे?
अ, मी आत्ता पण बोलले, मला धाकड गर्ल प्ले करायला आवडेल. मला खमक्या मुली आवडतात, मला लाचार लोकं नाही आवडत, मुलं असो मुली असो कोणीही. मला सहन करणारी लोकं नाही आवडत, मला नाही आवडत बिलकुल. तर अ, मी अशी आहे की मी जर मला कोणी फटका मारला तर मी मुस्काटात मारून निघून येईन. मला सहन करायला नाही आवडत. त्यामुळे मला इन जनरल स्क्रीनवर पण लोकांना नाही असं दाखवायचंय की यार तुम्ही सहन करा, तुम्ही तुम्हाला दिसतंय तुमच्या डोळ्यांसमोर वाईट होताना आणि तुम्ही शांत बसताय.
हां,
I can not play that on screen also. मला निगेटिव्ह प्ले करायला आवडेल एक वेळ, पण जर मी प्ले केलं पॉझिटिव्ह तर ते तितकं खमकं कॅरेक्टर पाहिजे आणि मी नक्कीच करेन मग.
अगदीच पूर्वा, पण जेव्हा सगळं फायनल झालं की तू आता दिशा वगैरे करणार आहेस, paaru या मालिकेसाठी तू दिशाची भूमिका साकारणार आहेस, तेव्हा घरी सांगितलंस की आता तुला साताऱ्याला जावं लागणार आहे कुटुंबापासून लांब, तेव्हा घरच्यांची आणि स्पेशली आईची काय रिएक्शन होती?
अ, सातारा म्हणल्यावर मम्मी पप्पा खूप खुश झाले, because ते पण यायचे लागेरेच्या सेटवर आणि त्यांना पण खूप आपलंसं वाटतं सातारा. वाई सातारा हा पट्टा त्यांनाही खूप आवडतो.
हां.
पण निगेटिव्हच आहे म्हणल्यावर मम्मी पप्पांचं असेल की पूर्वा परत विलन, जरा चांगलं कर ना काहीतरी. मला असं व्हायचं की नाही यार, this is very good, playing villain is perfect.
अगदीच. पण तुला दिशा या तुझ्याच भूमिकेबद्दल एखादी गोष्ट घ्यायची असेल किंवा दिशाबद्दल तुला काय आवडतं असं विचारलं तर काय सांगशील?
ॲटिट्यूडमध्ये असते मुलगी तिच्या आणि मला असं वाटतं की आत्ताच्या अ, आत्ता जे काही चालू आहे ना इन जनरल आयुष्यात, लोकं इतके प्रॅक्टिकल झालेत, इमोशनल व्हॅल्यू नाही आहे कोणाला फार, तर अ, त्या ह्याच्यात मला वाटतं दिशा is perfect. कारण ती तिच्या ॲटिट्यूडमध्ये शी डझंट केअर कोण काय विचार करतंय. तिला जी गोष्ट हवी आहे ती ती मिळवते. त्याच्यासाठी तिला ज्यांना प्लीज करायचंय किंवा ज्यांच्याशी छान वागायचं ती वागते. तर मला असं वाटतं की आत्ता being selfish keeps you happy. कारण तुम्ही जितकं अ, मनापासून विचार कराल कोणाचा, जितकं इमोशनली विचार कराल, तितकं तुम्ही हर्ट होत राहणार. तर थोडंसं सेल्फिश आणि प्रॅक्टिकल राहून ती मुलगी तिचं तिचं जगते आयुष्य फॅन्सी, ते मला आवडतं.
अगदीच.
Not everything I like about her, पण हे मला आवडतं.
अगदीच. या सगळ्यापासून थोडासा वेगळा प्रश्न विचारायचा आहे. आता मगाशी गुगलवरून आपलं काहीतरी बोलणं झालं, सो पूर्वा, तू स्वतःला कधी गुगल केलेस का आणि पहिल्यांदा तू स्वतःबद्दल काय गुगल केलेलंस हे आठवतंय का?
मी ना ॲक्चुअली आमचं इथे आणि आमच्या फ्लॅटवर दोन्हीकडे इश्यू आहे नेटवर्कचा मेजर. त्यामुळे खरं तर मी गुगल नव्हतं केलं स्वतःला इतक्यात. पण मी या सगळ्यांच्या प्रश्नांमुळे मी केलं आणि मला इथे Instagramचं दिसतंय आणि माझा ओव्हरव्ह्यू दिसतोय. पहिले it used to be Kiran Gaikwad आणि पूर्वा शिंदेचं लग्न, निखिल चव्हाण आणि पूर्वा शिंदेचं लग्न, मग माझ्या रीलबद्दल असायचं. आता माझा ओव्हरव्ह्यू आहे, माझ्या काटाकीर मी आत्ता मध्यंतरी एक अल्बम सॉन्ग केलं तेही आहे. हे मी पण आत्ताच बघितलं ॲक्च्युली.
पण जेव्हा अशा प्रतिक्रिया येतात तेव्हा मनात काय विचार असतात किंवा स्वतःला ते सावरणं कसं, किंवा स्वतःलाच आपल्याला सांगावं लागतं की ठीक आहे?
Sometimes I delete the comments, मला खूप वाईट वाटतं कारण, आणि sometimes I take it as a positive thing. मी स्वतःला समजवते की हां, आपण विलन प्ले करतोय सगळ्यांसमोर आणि जर लोकं आपल्याला अ, शिव्या घालतात किंवा वाईट बोलतात तर आपण आपलं काम चांगलं करतोय, हे मी स्वतःला समजवते. पण बऱ्याचदा मला वाईट वाटतं, त्यामुळे मी थोडे डिलीट करते कमेंट्स कधी कधी.
अगदीच. पण जरा मालिकेकडे वळूयात आता. ट्रॅक फार रंजक सुरू आहे. एंगेजमेंट होणार आहे दिशा आणि प्रीतमची किंवा अ, paaruची सुद्धा एंगेजमेंट होणार आहे. सो सध्या जो ट्रॅक सुरू आहे त्याबद्दल काय सांगशील?
अ, आमच्या प्रत्येक एपिसोडमध्ये, प्रत्येक अ, प्रत्येक दिवशी, प्रत्येक सीनमध्ये काहीतरी इंटरेस्टिंग गोष्ट घडत असते. तसंच आता माझी एंगेजमेंट आहे, पारूची पण एंगेजमेंट आहे आणि मी जर आता तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला बघायला मजा नाही येणार आणि I want you all to watch it. तर प्लीज बघा. अ, भरपूर इंटरेस्टिंग गोष्टी आहेत, कारण आमच्या सीरियलमध्ये सतत काही ना काही तामझाम घडत असतो. बेसिक काहीच नसतं कधी. त्यामुळे माझ्या माझं साखरपुड्याचं पण बरंच काही काही आहे, मेहंदीमध्ये पण बरंच काही काही घडतंय. एंगेजमेंट पारूची जी आहे, पारूचं तर मला वाटतं लग्न आहे डिरेक्टली, त्यात पण काहीतरी आहे, घडणार तर आहे ऑफकोर्स.
हां. अगदीच. Thank you so much. तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं आणि काळजी घे तब्येतीची.
येस.
साताऱ्यात आहेस एकतर घरच्यांपासून लांब. So thank you so much. फक्त जाता जाता paaru या मालिकेच्या प्रेक्षकांना काय सांगशील?
मी सगळ्या प्रेक्षकांना हेच सांगेल की अ, paaru ही मालिका प्रत्येक एपिसोडमध्ये तुम्हाला एंटरटेन करण्याचा पुरेपूर प्रयत्न करते आणि अ, काही छान मेसेजेस पण आम्ही अ, अ, देतोय तुम्हाला आमच्या सिरियल थ्रू. तर प्लीज तुम्ही आमची सिरियल बघत राहा. आत्तापर्यंत ऑलरेडी नवीन सिरियल असून पण तुम्ही खूप प्रेम केलंय, इथून पुढे पण ते प्रेम असंच वाढत जाऊ देत. आणि प्लीज रोज संध्याकाळी साडेसात वाजता झी मराठीवर paaru ही सिरियल बघा आणि आम्हाला प्लीज कळवत राहा वेगवेगळ्या सोशल मीडिया थ्रू आमचं काम कसं होतंय आणि तुम्हाला आमची मालिका किती आवडते.
Thank you so much.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.